महाराष्ट्रातील युती सरकार मराठा आरक्षणावर वादग्रस्त वादाच्या केंद्रस्थानी आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी हा राज्यात ध्रुवीकरणाचा मुद्दा बनलाय. सध्या राज्यात मराठा आरक्षणावरून एकमेकांना शत्रू ठरवण्यात येत आहे. मग ती mahayuti असो की महाविकास आघाडी, एकमेकांवर आरोप करून मोकळे होतात. मनोज जरांगे आणि आघाडी महायुतीला आरोपींच्या जाळ्यात उभे करत आहे. तर नुकत्याच आरक्षणावरून झालेल्या सर्वपक्षीय बैठकीवर विरोधकांनी बहिष्कार टाकला आणि महायुतीच्या हाती आयतं कोलीत दिलं. महाविकास आघाडीचा मराठा आरक्षणाला खरा विरोध असल्याचं बोललं जात आहे. चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. मराठा समाजाच्या समस्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन देऊनही mahayuti सरकारने आरक्षणाचा मुद्दा हाताळल्याबद्दल टीकेला सामोरे जावे लागले. युतीवर ठोस तोडगा काढण्यात अपयश ठरल्याचा आरोप आहे, ज्यामुळे मराठा नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये निराशा आणि भ्रमनिराश झालाय. राज्य सरकारने नुकतीच आरक्षणाबाबत सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मात्र बैठकीवर बहिष्कार टाकला. त्यामुळे कोणताही विरोधी पक्ष बैठकीला उपस्थित नव्हता. विरोधक बैठकीला जाऊन मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या असा आग्रह धरू शकले असते, मात्र त्यांनी बैठक टाळली. त्यामुळे जेव्हा विरोधकांना मराठ्यांची मते हवी असतात तेव्हा ते धावत येतात आणि जेव्हा मराठ्यांसाठी आवाज उठवायचा असतो तेव्हा ते महत्त्वाच्या सभेकडे दुर्लक्ष करतात, असं मनोज जरांगेंनी बीडमधील शांतता रॅलीत बोलताना सांगितले. आता chhagan bhujbal यांनीही यावरून शरद पवारांवर आरक्षणावरून आरोप केलेत. शरद पवार आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्याचं सोडून विरोधी पक्षांना काहीही सल्ले देत आहेत. आरक्षणाच्या आडून महाराष्ट्र पेटवण्याचं काम शरद पवार आणि विरोधक करत आहेत, असा गंभीर आरोप शरद पवार यांच्यावर केला. आरक्षणाचा इतका महत्त्वाचा प्रश्न राज्यात आहे, त्यावेळी ज्येष्ठ नेते म्हणून शरद पवारांनी तो प्रश्न सोडवला पाहिजे. तुमचं वैर या छगन भुजबळशी असेल किंवा अजित पवारांशी असेल, ओबीसी समाजाने तुमचं काय घोडं मारलंय हे सगळं मिटवण्यासाठी तुम्ही आमच्याबरोबर का येत नाही? विरोधी पक्षाचे नेते बैठकीला येणार होते, त्यांना बारामतीतून फोन गेला म्हणून ते आले नाहीत, असाही आरोप chhagan bhujbal यांनी केला. त्यामुळे शरद पवारच या सगळ्याच्या मागे असल्याच्या चर्चा पुन्हा एकदा सुरू झाल्या. लोकसभेत मराठा समाजाची साथ महाविकास आघाडीच्या बाजूने असल्याचं पाहायला मिळालं. मराठा समाजाच्या नाराजीचा फटका महायुतीला जबर बसला होता, पण आता आगामी विधानसभेच्या दृष्टीने भाजपला मराठा समाजाचा रोष दूर करण्याचं आव्हान होतं. पण सरकारने आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आयोजित केलेल्या सर्वपक्षीय बैठकीवर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बहिष्कार घातला होता. यावरून अनेक राजकीय चर्चांनाही उधाण आलं. यावरून मराठा आरक्षणाला विरोधक पाठिंबा देत नाहीत असा संदेश mahayuti मराठा समाजामध्ये पोहोचवते. मराठा आरक्षणावरून महायुतीला महाविकास आघाडी लोकसभेपासूनच टार्गेट करत आली आहे. पण असं असलं तरी महाविकास आघाडीच्या कोणत्याच नेत्यांनी आरक्षणाला उघड उघड पाठिंबा दिला नाही. तरी देखील मराठा समाजाने महाविकास आघाडीला एक गट्टा मतदान केलं. त्यानंतर अमोल कोल्हे आणि बजरंग सोनवणे यांनी कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्या असं संसदेत सांगितलं. त्यामुळे महाविकास आघाडी ओबीसी आरक्षणातून मराठा समाजाला आरक्षण मिळू नये या ओबीसींच्या मागणीला पाठिंबा देतात या चर्चाही बऱ्याच रंगल्या.
एकीकडे मराठा आरक्षणावरून रान पेटवायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी आरक्षणाला पाठिंबा द्यायचा आणि यावरून दोन्ही समाजांना नाराज करायचं नसल्याचं धोरण राबवायचं, यावरून mahayuti महाविकास आघाडीला घेरण्याचा प्रयत्न करताय. शिवाय दोन हजार अठरा साली फडणवीस सरकारने दिलेले आरक्षण उच्च न्यायालयात टिकले होते. मात्र त्यांचे सरकार गेल्यावर महाविकास आघाडी सरकारच्या काळात सर्वोच्च न्यायालयात आरक्षण टिकले नव्हते. त्याचा रागही मराठा समाजाला आहे. मराठा आरक्षण वाचवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला नसल्याचंही बोललं जातं. शिवाय भाजपकडूनही devendra fadnavisanना आरक्षणाचे श्रेय भेटू नये म्हणून आघाडीने आरक्षण घालवले असा आरोप त्यांनी केला. पण एकमेकांवर आरोप करायची संधी काही दोन्ही आघाड्या सोडत नाहीत. त्यामुळे मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण वादात मराठ्यांना आरक्षण काही भेटत नाही. पण या सगळ्यावर तुमचं मत काय? मराठा आरक्षणाचा खरा शत्रू कोण? यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.